थांबा सर. हं. खरं चाल.
सेंद्रिय शेतीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे सेंद्रिय शेतीला किंवा आपल्या शेतीला सेंद्रिय खतं, त्यापैकी भरखत म्हणून गांडूळ खताचा मोठ्या प्रमाणावर वापर करणं गरजेचं आहे. याच्यामुळे सेंद्रिय कर्ब मातीचा वाढू शकतो. करिता शेतकऱ्यांनी सर्व भरखतं आणि जोरखतं हे दोन प्रकार आहेत, त्यापैकी गांडूळ खत याबाबत आपण थोडी माहिती घेऊ. गांडूळ खत तयार करण्यासाठी पहा आपल्याला दोन पद्धती आहेत, एक हौद पद्धत आणि एक दुसरी पद्धत ती म्हणजे बिछाना पद्धत. आता थोडक्यात आपण त्याची माहिती घेऊ की गांडूळ खत म्हणजे काय बाबा, गांडूळ म्हणजे काय याच्याविषयी थोडक्यात ओळख घेणार आहेत. गांडूळ हा जमिनीत राहणारा प्राणी, तो मातीतले सेंद्रिय पदार्थ खातो आणि खाल्ल्यानंतर शरीराला आवश्यक असा भाग सोडून उर्वरित भाग मातीमध्ये विष्ठा म्हणून सोडतो, त्याला आपण गांडूळ खत असं म्हणतो. सेंद्रिय खतामधला हा प्रमुख भाग आहे गांडूळ खतामध्ये गांडूळ खत. त्याची मी तुम्हाला एक सर्वसाधारण व्याख्या सांगितली. जगात गांडुळाचे जवळपास तीन हजार प्रजाती आपल्याला दिसून येतात. भारतामध्ये ह्या तीनशे जातीच्या वर आपल्याला ह्या जातीपैकी आढळतात. मातीमध्ये दहा ते वीस सेंटीमीटर खोलीपर्यंत हे जमिनीमध्ये सापडतो. त्या गांडुळाला खाद्य म्हणून सेंद्रिय पदार्थ, कुजलेले सेंद्रिय पदार्थ, ते काळे पडलेले, हे त्याचे खाद्य आहे. आता आपल्याकडे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी गांडुळाची जात आहे ती गांडुळाची जात म्हणजे इसिनिया फेटिडा ही अशी जात आहे. यामध्ये पहा या ठिकाणी हा गांडूळ दिसतोय तुम्हाला. या ठिकाणी हा गांडूळ जो आहे हा मातीत राहणारा गांडूळ आहे, प्रौढ गांडूळ आहे. आता थोडक्यात ही जात जी आहे ती गांडुळाची इसिनिया फेटिडा ही जात आहे, इसिनिया फेटिडा. आता तो गोल का फिरतोय तर वरून प्रकाशाची त्याची त्या ठिकाणी संवेदना आणि त्याची त्वचा ओलसर असावी लागते तर श्वसन होतं, हा त्याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे. तर मी तुम्हाला हा गांडूळ का दाखवलाय तर थोडक्यात ओळख सांगतो, जीवनक्रम त्याचा. तर या ठिकाणी गांडुळाच्या तीन अवस्था असतात, अंडी, बाल्यावस्था आणि पूर्ण अवस्था. गांडुळाला जे अंडी, गांडूळ हा अंडी सहा ते सात दिवसांनी टाकतो. एका अंड्यामध्ये दोन ते वीस गर्भ असतात आणि अंडी अवस्था ही सात ते वीस दिवसाची असते. त्याचबरोबर पूर्ण अवस्था ही दोन ते तीन महिन्याची असते. तोंडाकडील भाग हा थोडा फुगीर दिसतो तुम्हाला या ठिकाणी. हा तोंडाकडील फुगीर भाग म्हणजे त्या ठिकाणी गांडूळ प्रौढ झालेला आहे असं आपल्याला त्याचं लक्षण आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो प्रौढ गांडूळ आहे हा या ठिकाणी त्याच्या चौदाव्या पंधराव्या भागाभोवती या ठिकाणी खंड असतात, म्हणजे शरीराच्या वर रेषा आहेत पहा, या रेषा म्हणजे त्या ठिकाणी त्याचं जवळपास समखंड म्हटलं जातं त्याला.
गांडूळ आकारानं दंडगोलाकार असतो आणि त्याचे हे समखंड आहेत. त्याच्या शरीरावर शंभर ते एकशे वीस समखंड असतात आणि त्याला डोळे नसतात, प्रकाश डोळे नसतात, हाडं नसतात, फक्त प्रकाशाची संवेदना देणारे अवयव असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या ठिकाणी त्याच्या शरीरावर एक स्त्रीजनन रंध्र, एक पुजनन रंध्र व एक स्त्री चार शुक्रग्राहिक रंध्र असतात. याचं श्वसन त्वचेमार्फत होतं, म्हणून गांडुळाचा बेड हमेशा ओला असावा. सकाळ संध्याकाळ कोरडा पडू नये म्हणून पाणी मारावं आणि तो वल सावलीला असावा. म्हणजे त्या ठिकाणी गांडूळ त्या ठिकाणी हे गांडूळ खत तयार करण्यासाठी सक्षम आहेत असं त्या ठिकाणी निदर्शनास येतं. आता या ठिकाणी विविध अवस्थेमध्ये जर गेलो तर त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं की आयुष्य किती, तर दोन ते तीन वर्षाचं आयुष्य आहे. पूर्ण वाढ झालेलं गांडूळ जवळपास एका वर्षामध्ये त्या ठिकाणी आठ ते त्र्याऐंशी लाख सॉरी सॉरी आठ लाख त्र्याऐंशी हजार एवढ्या संख्येने तयार होऊ शकतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ओळख जर म्हटलं, मी तुम्हाला सांगितली ओळखामध्ये की शरीराचं खंडीभवन झालेलं आहे, तांबूस तपकिरी रंगाचा असतो, चौदावा पंधरावा सोळावा खंड समखंड हा त्याचा ग्रंथिमय उत्तेकाची त्या ठिकाणी पर्यायिका असते आणि गांडूळ वयात आला असं समजावं. पहा, आपल्याकडे मातीमध्ये त्याने त्या गांडुळाने ज्यावेळेस ज्यावेळेस आपण बघतो त्यावेळेस त्याची पिलं आणि प्रौढ जर आपण बघितले तर एक किलो मध्ये दोन हजार बसतात. किती? दोन हजार. हे पक्क लक्षात असू द्या. शंभर किलो गांडूळ आपल्याला एक महिन्यात आपल्याला एक टन गांडूळ खत तयार करून देण्याची क्षमता या गांडुळाची आहे. आपल्याकडच्या जाती तुम्हाला सांगतो, इसिनिया फेटिडा ही भारतामध्ये सर्वोत्तपरी सर्वोत्तम जात आणि अतिशय प्रसिद्ध असणारी जात म्हणजे इसिनिया फेटिडा आहे. त्याच्यानंतर स्थानिक जात म्हटलं तर पेरिऑनिक्स एक्सकॅव्हेटस अशा दोन जाती आहेत, त्यापैकी इसिनिया फेटिडा ही सर्वोत्तम जात मानली जाते. तर आपण बेडकडे येऊया. बेड म्हणजे गांडूळ खताचा हा जो बेड आहे हा हौद पद्धत आहे आणि हौद पद्धतीमध्ये तुम्हाला या ठिकाणी या अशा पद्धतीनं भरत असताना एक तीन ते चार फुटाचा हौद आपल्याला आवश्यक आहे. त्याच्यामध्ये खालच्या तळाला तुम्हाला माती थोडीशी जी ओलावा धरून ठेवेल आणि त्याच्यानंतर शेण काडी कचरा कुजलेला हा त्याच्यामध्ये पहिल्या थरामध्ये भरा. नंतर त्याच्यावर रोजचं पडणारं जनावराचं शेण हे त्याच्यावरती टाकत चला आणि त्याच्यावर लगेच त्या याच्यावर पाणी मारून गांडूळ सोडायचे. गांडूळ सोडायचे का तर त्या ठिकाणी पहिल्या थरामध्ये लगेच हे खालचे सेंद्रिय पदार्थाने ते एकजीव होऊन ते पुन्हा त्याचं खाद्य म्हणून त्याला खायला मिळेल आणि गांडूळ खत तयार करायला सुरू करतील. गांडूळ खताचा प्रमुख उपयोग म्हणजे लक्षात घ्या, शेण म्हणजे मातीचा जीव की प्राण आहे. शेतकरी मित्रांनो, हे हे जे शेणखत आहे किंवा गांडूळ खत आहे मातीचा प्राण आहे. आजची परिस्थिती बघितलं तर कर्ब मातीतला अतिशय ढासळलेला आहे. याचा उपयोग केल्यानं मातीचा पोत आणि कर्ब यामध्ये वाढवेल वाढेल आणि निश्चित त्या शेतीला आपल्या कर्ब कर्बाचं प्रमाण वाढेल. मातीचं सामू सापेक्ष मूल्य हेही सुदृढ होण्यासाठी, चांगला स्थित राहण्यासाठी, उदासीन अवस्थेत राहण्यासाठी या गांडूळ खताचा उपयोग होतो. गांडूळ खताचे अनेक उपयोग आहेत, त्यापैकी आपल्या शेतावर या गांडूळ खताची तयार करण्याची कृती पद्धत आपण सर्वांनी त्या ठिकाणी निदर्शनास प्रत्यक्षदर्शी घेऊन यावी आणि ती तयार करून मातीला, जमिनीला आपल्या गांडूळ खत वापरावं एवढीच अपेक्षा करतो आणि थांबतो. धन्यवाद.